lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि तुम्हा सगळ्यांना उत्सुकता असते की सेटवरचा लंच ब्रेक कसा असतो ते बघायला. खरं तर आज फक्त महिला गँग आहे आणि इथे म्हणजे वेगवेगळे पदार्थ सगळ्यांनी आणले आहेत. तुम्हाला मी दाखवते की लंच ब्रेक कसा असतो सेटवर. सो हाय, कसे आहात सगळे? सो मला असं वाटतं हा फेवरेट टाईम आहे सगळ्यांचा ना लंच ब्रेक. असं अनाऊन्स केल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे तेज येतं ते मी आता बघितलं आहे. पण सगळ्यांनी वेगवेगळं काय काय आणलं आहे. काश्मीराने काहीतरी वेगळं आणलं आहे, म्हणजे रोज तिचं काय डाएट फूड चाललंय का? <laughs>
सो असं आहे की kashmira एक छान हेल्दी डार्क चॉकलेट विथ काय सगळ्या बिया वगैरे असं खूप एक हेल्दी तिची रेसिपी आहे जी तिने शूटिंगच्या पहिल्याच दिवशी आम्हाला खायला घातली. मग त्याच्यानंतर ज्या दिवशी ती आणत नाही त्या दिवशी भयंकर बोल मिळतात तिला. आणि आज तिने परत करून आणल्यावर मी तिला बिचारी गा असं मी केलं, तर ती म्हणाली काय करू तर तुम्ही त्रास देता. म्हटलं बा जगण्यासाठी काही काही गोष्टी गरजेच्या असतात. तर
सासूबाई, रम्याला तुम्ही बिचारी म्हणताय जरा जपून.
पर्सनल मध्ये बिचारी आणि त्रास देणारे.
पण मृणाल, म्हणजे इथे ऑफ कॅमेरा सगळे जण काय काय आणत असतात, पण तुझी स्पेशालिटी काय आणि तू काय आणते?
मी काहीच आणत नाही, हीच माझी स्पेशालिटी आहे. <laughs> कारण मी येते ठाण्याहून 1.5 तास प्रवास करून. पण असं नाही, आज मी आणलंय. याला काय म्हणतात, बेसनाचं आमच्याकडे पोळं म्हणतात, पोळा दीर्ड, हे आणलंय मी आज. ये जेवायला.
काय छान तुला बनवता येतं?
अजून माझ्या हातचं कोणी काही खाल्लं नाही इथे, पण मी करू शकते म्हणजे बऱ्यापैकी. <laughs> तिला चीज केक खायचा आहे, पण अदरवाईज पण भाजी पोळी असं, पोळीचा थोडासा माझा कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो, पण भाजी, प्रॉन्स बिर्याणी पण मला छान जमते, मला मटण पण छान जमतं. हे मी नॉनव्हेज सांगते आपल्या दोघींसाठी. <laughs> अदरवाईज बटाट्याची भाजी आपली, ती पण मला असं वाटतं मी बरी करते.
पण काश्मीरा कसं हे डार्क चॉकलेट आणि ती तिचं सॅलड आणते, तसं कोणाच्या हातचं तुला इथे काय आवडतं किंवा काय खाल्लं?
तिच्याकडचं ते डार्क चॉकलेटच मलाच काय सगळ्यांनाच ते खूप आवडतं. आणि बाकी आम्ही ज्या अगदीच कधी कधी रिकाम्या हाती येतो, तर ह्या ज्या आमच्या सगळ्या आया आहेत त्यांच्या डब्यांवर आम्ही आमचं पोट भरतो इथे, आणि त्या आहेत म्हणून आमचा लंच ब्रेक छान जातो, नाहीतर मग आमचं ताट असं आपलं रिकामं <laughs> राहिलं असतं.
dnyanada, तू काय प्रेफर करतेस किंवा असं डाएट वगैरे काय नाही आता सगळं सध्या सगळं खाते?
<laughs> नाही, मी भाकरी पोळी खात नाहीये, भाकरी खातीये आणि त्याच्यासाठी म्हणजे डबा असतो माझा वेगळा येतो. मलाही सेम ताईच्या सगळ्या बोलण्याला मम म्हणेन मी आता, कारण अगेन ठाण्यावर येतो त्याच्यामुळे थोडा वेळ मिळत नाही घरी करायला, पण डबा असतो. आणि बाकी येस, वसू आत्याच्या हातच्या सगळ्या कोशिंबिरी मला भयानक आवडतात. तिच्या प्रचंड काकडीच्या कोशिंबिरीचे सुद्धा 5 वेगळे प्रकार असतात तिच्याकडे.
किती कोशिंबीर आहेत काय रोज एक वेगळा प्रकार असतो.
असं मंजू आत्याच्या हातची पनीर भुर्जी, वांग्याचं भरीत तिच्या डब्यातलं, जाम आवडलेल्या गोष्टी आहेत. आणि I guess तू कुठला राईस आणला होतास? एक असंच पुलाव टाईप तिने, तोही फार प्रचंड म्हणजे प्रचंड भारी होता. असं आहे साधारण. आणि गोड काहीतरी आमच्या सासूबाईच कधी कधी आणतात. <laughs> रुजुताताई कधी कधी असं छान एक तिला मूडच येतो, आज काय शिरा आणलाय, आज काय तर खरवसच आणलाय वगैरे असं. असं कंपल्सरी नाही, पण जेव्हा आणते तेव्हा मग असंच काहीतरी भारीतलंच काहीतरी आणते. सो ते एक असं एक्साइटमेंट. आणि हे आमचं डार्क चॉकलेट तर आहेच.
जे मी सांगायचं विसरले, आमच्या आई, माझ्या आई आभाताई, तिच्याकडचे चिवड्याचे प्रकार. हो, आणि तिचा हा जो वरचा जो प्रकार आहे, चकल्या, चिवडा, तिच्याकडच्या चटण्या आणि आमच्या बाबांचं डार्क चॉकलेट जे 99% डार्क असतं आणि ते म्हणतात एन्जॉय करा. <laughs> ते असं खूप सगळेच जण खूप काय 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 लाड करतात आमचे. म्हणजे
पण आज पुरुष मंडळी कोणी नाहीये, तर मला असं वाटतं म्हणून शांतता आहे ना, नाहीतर खूप गजबजा असतो का लंचच्या वेळी?
म्हणजे हे सगळं भरलेलं असतं. आणि आवीदादा आमचा जो आहे गृहप्रमुख, तो ह्याच्या डबल डबा आणतो आणि त्याच्यात भरपूर काय काय असतं. म्हणजे कोणीही डबा आणला नाही तरी आम्ही सगळे आवीदादाच्या जीवावर जेवू शकतो. भाज्या खूप असतात. हो हो, तो रुसतो आमच्यावर. एक तर तो उशिरा येतो जेवायला, कारण त्याचं सगळं
हो.
आणि मग घेतलं नाही की रुमी येणारच नाही तुमच्यात, कारण तुम्ही कोणी घेतच नाही माझ्या डब्यातला असं. <laughs> त्यामुळे तो आज नाहीये, तुम्ही मिस केलाय त्याला.
पण नेक्स्ट टाइम जेव्हा पुरुष मंडळी पण असेल तेव्हा आपण बघूयात की किती म्हणजे धमाल असते. संयोगिता मॅम, किती प्रकारच्या कोशिंबीर तुम्हाला येतात? बोटावर मोजू शकते का एवढ्या आहेत का?
नाही, नाही, बोटावर मोजताच येणार नाहीत इतक्या आहेत. कारण मला ना वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय आउट करायला आवडतं. सो मी कुठेही रील बघितलं किंवा एखादी नवीन रेसिपी वाचली तर मी लगेच ट्राय आउट करते. आणि म्हणजे नुसतं फक्त ट्रेडिशनल नाही, पण मी कॉन्टिनेंटल किंवा थाय वगैरे हे पण करते. कारण मुळातच खाण्याची प्रचंड आवड आहे, त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी मी ट्राय आउट करत असते. आणि मग मी आणणार.
कॉन्टिनेंटल आम्हाला कधी मिळणार?
हे बोलायचं नसतं खरं तर, हे इकडून अपेक्षा वाढतात मग.
<laughs> नाही नाही, आणणार आणणार. मी जेव्हा सगळे असतील ना तेव्हा पास्ता सॅलड आणते. आणि मी हे ऑन कॅमेरा सांगते की सगळे असतील तेव्हा पास्ता सॅलड आणते.
ज्या दिवशी तू आणशील त्या दिवशी स्टोरी टाकून राजश्री मराठीला टॅग करण्याची.
येस <laughs> येस येस येस, नक्की नक्की आणणार.
सो इथे काय पनीरचं डिपार्टमेंट होतं ना, इथे काय इथे म्हणजे वेगवेगळे काय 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 पनीरचं काय?
हां, पनीरचं राईस, पनीरची भुर्जी, पनीर मखनी, काही पनीरचं मला आवडतं करायला आणि अंड्याचं करायला आवडतं.
वाव, डेअरी फार्म वगैरे नाही ना तुमचं?
नाही, नाही, अजिबात नाही.
मस्त रेसिपी करते जी मी तिच्या घरी खाल्ली होती. It's a Parsi recipe. So मी पहिल्यांदाच ती खाल्ली होती. म्हणजे आपण अंड आणि बटाटा कधी एकत्र बघितलेलं नाही, कारण आपण कधी करत नाही. पण काय त्याचं नाव सांग?
सली परिडू. सली परिडू. सली म्हणजे सळ्या, बटाट्याच्या सळ्या आणि इडू म्हणजे अंड. सळ्यांवरती अंड, बटाट्याच्या सळ्यांवरती. आणि अक्षरशः 3 इंग्रेडियंट्समध्ये बनणारी डिश आहे ती.
मी ती खाल्ली आणि मग मी घरी जाऊन माझं एक व्हर्जन त्याचं तयार केलं आणि ते माझ्या घरच्यांना खायला घातलं. सो हे मी करत असते, जरा परम्युटेशन कॉम्बिनेशन चेंज करून वेगवेगळ्या रेसिपीज करत असते आणि मजा येते. So this was a lovely recipe जी मी तिच्याकडे खाल्ली ती.
मी पहिल्यांदा ऐकलंय आणि ज्ञानात भर पडली आहे माझ्या पण आज वेगवेगळं. <laughs> काश्मीरा, काय म्हणजे ह्याचं सिक्रेट काय आहे या डार्क चॉकलेटचं?
एक तर ह्याच्यात शुगर घालत नाही, त्यामुळं आमच्या सगळ्यांसाठी खूप म्हणजे विदाऊट शुगर असं होतं. आणि तू बघू शकशील की ह्याच्यावर सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स असतात आतमध्ये, मी ते थोडेसे ग्राइंड करून घालते आणि सगळे सीड्स वगैरे आहेत. सो it is healthy आणि आवडतं सगळ्यांना. रोज काहीतरी जेवण झाल्यावर एखादं तरी गोड तोंडात टाकावं अशा ह्यानी. आणि हां, आवडत आहे. <laughs>
स्क्रीनवर जरी आपल्याला दिसत असली खाष्ट तरी पण ती रिअल ह्याच्यामध्ये नाही आहे. ती सगळ्यांचा विचार करते आणि ती गोड आणते सगळ्यांसाठी. सो मला असं वाटतं की एन्जॉय करा लंच ब्रेक आणि जेव्हा सगळी पुरुष मंडळी असेल तेव्हा आपण परत एकदा बघूयात की कसा असतो lunch break. So yes, thank you.
प्लेटमध्ये चिकन.
<laughs> काय काय
हा, नॉनव्हेज जास्त दिसेल ते आल्यानंतर.
हां, आम्ही हे सगळे व्हेजिटेरियन आहोत, एवढे <laughs> व्हेजिटेरियन ते दोघी सोडून.
Yes, thank you so much आणि एन्जॉय लंच.